अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच उद्याच्या दिवशी भावाचे औक्षण कसे करायचे, औक्षण करण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे, भद्राकाल कधी आहे, राहुकाल कधी आहे, भावाला औक्षण करण्याची बरोबर कोणती वेळ आहे की त्या वेळेमध्येच आपल्याला औक्षण करायचे आहे, भावाला औक्षण करताना योग्य दिशा कोणती आहे, त्याचबरोबर भावाचे औक्षण करताना तोंड कोणत्या दिशेला असावे, बहिणीचे तोंड कोणत्या दिशेला असावे, अजून औक्षण करताना ताटामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या असतात, त्या प्रत्येक वस्तूचे महत्त्व काय आहे, औक्षण करताना योग्य पद्धतीने औक्षण कसे करावे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉनचे बटन दिलेले आहे तेही दाबा. त्यामुळे काय होईल की माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. त्याचबरोबर व्हिडिओला तुम्हाला वेगळंसुद्धा शोधायला लागणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर नारळी पौर्णिमा 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होणार आहे. ही पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट 2025 रोजी 1:24 संपणार आहे. सूर्य उदय तिथीनुसार रक्षाबंधन आपण 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरी करणार आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:22 सुरू होत आहे आणि पहाटे 5:04 हा मुहूर्त असणार आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त 9 तारखेला दुपारी 12:17 सुरू होणार आहे आणि दुपारी 12:53 हा मुहूर्त आहे तो संपणार आहे. 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5:35 पासून ते दुपारी 1:24 आहे. म्हणजेच नारळी पौर्णिमा ही दुपारी 1:24 9 ऑगस्टला संपणार आहे. ही पौर्णिमा सूर्याने बघितली असल्यामुळे आपण ही पौर्णिमा दिवसभर मानणार आहोत. त्यामुळे राखी आपण दिवसभर आपल्या भावाला बांधू शकतो. पण राहुकाल 9 तारखेला सकाळी 9 ते 10:30 या वेळेमध्ये आहे. त्यामुळे या 1.5 तासामध्ये राहुकाल असल्यामुळे आपल्याला या वेळेमध्ये राखी बांधायची नाही. बघा, भद्राकाल राहुकाल सोडूनच भावाला आपल्याला राखी बांधायची असते, कारण भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे आणि सूर्याची मुलगी आहे. भद्रा काळातच रावणाच्या बहिणीने रावणाला राखी बांधली होती आणि त्याच वर्षी रावणाचा प्रभू श्रीरामाच्या हातून मृत्यू पण झाला होता.
म्हणून हा जो भद्राकाल आहे तो कोणतेही शुभ काम करण्यासाठी अशुभ मानला गेलेला आहे. म्हणूनच भद्रा काळामध्ये भावाला राखी बांधायची नसते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवूनच राखी बांधायची आहे. तर यावर्षीचा भद्राकाल जो आहे तो 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि तो त्याच दिवशी मध्यरात्री 1:12 संपणार आहे. तर हे दोन्ही वेळ सोडून, भद्राकाल आणि राहुकाल सोडून म्हणजेच 8 तारखेला पण आपल्याला राखी बांधायची नाही, कारण भद्राकाल रात्री 1:12 असणार आहे आणि 9 तारखेला पण 9 ते 10:30 या वेळेमध्ये आपल्याला राखी बांधायची नाही. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही बांधू शकता. यानंतर बघा, भावाला ओवाळण्यासाठी योग्य दिशा कोणती? तर भावाचे तोंड पूर्वेकडे येईल आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे येईल किंवा बहिणीचे तोंड पूर्वेकडे येईल आणि भावाचे तोंड पश्चिमेकडे येईल, अशा योग्य दिशेला बसूनच राखी आपल्याला बांधायची आहे, कारण राखी बांधण्यासाठी हीच दिशा योग्य मानली जाते. त्यानंतर ओवाळण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत? तर पहिल्यांदा आपल्याला ताट घ्यायचे आहे. ताटामध्ये तांब्याचे तुम्ही घेऊ शकता, पितळेचे ताट तुम्ही घेऊ शकता, चांदीचे घेऊ शकता, जर नसेल तर तुम्ही स्टीलचे सुद्धा तामण घेऊ शकता. त्यानंतर प्लास्टिकची प्लेट आपल्याला फक्त राखी बांधण्यासाठी वापरायची नाही, हे फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. यानंतर बघा, ओवाळण्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचे आहे. तर ओवाळण्यासाठी कुंकू, अक्षता, सोन्याचा एक कोणताही दागिना घ्यायचा आहे. दागिना घेताना गळ्यातील मंगळसूत्र सोडून बाकी कोणताही एक दागिना तुम्ही घेऊ शकता. अगदी छोटी तार जरी असेल तरीही काही हरकत नाही. सुपारी, स्वच्छ केलेले निरांजन, कापूस आणि गोड एखादी वस्तू, एखादी गोष्ट तुम्हाला खायला देण्यासाठी साखर किंवा पेढा वगैरे एखादा कोणताही गोडाचा पदार्थ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपण राखी बांधायच्या वेळी आपल्या देवघरामध्ये पण दिवा हा लावलेला असावा, कारण आपल्या कुलदेवाच्या साक्षीने, आपल्या घरातील देवाच्या साक्षीने, घरातील मोठ्या लोकांचा आदर नमस्कार करून आपल्याला राखी ही बांधायची आहे. त्यानंतर राखी बांधण्यासाठी पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड येईल असे बसण्यासाठी आसन टाकायचे आहे. आसनाभोवती थोडी का होईना पण रांगोळी काढायची आहे. पांढऱ्या रंगाची फक्त रांगोळी काढू नका, त्यामुळे त्यामध्ये एखादा का होईना कलर हा ॲड करायचा आहे. त्यानंतर भावाला आसनावरती बसवून टोपी किंवा रुमाल डोक्यावर घालण्यासाठी द्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध खालच्या बाजूने वर करत अशा प्रकारे कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर अक्षता थोड्याशा प्रमाणात घेऊन डोक्यावरती टाकायचे आहे आणि त्यानंतर सुपारी व अंगठी ओवाळायची आहे.
सुपारी व अंगठी तुम्ही वेगवेगळी ओवाळू शकता किंवा मग एकत्र सुद्धा हातामध्ये घेऊन ओवाळू शकता. सुपारी 3 वेळा ओवाळायची आहे. पहिल्या वेळेस कशी ओवाळायची तर पहिल्या वेळेस घड्याळाच्या दिशेने भावाच्या चेहऱ्याभोवती फिरवून ताम्हणाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस घड्याळाच्या उलट्या दिशेने भावाच्या चेहऱ्याभोवती फिरवून ताम्हणाला स्पर्श करायचा आहे आणि नंतर पुन्हा घड्याळाच्या दिशेने परत एकदा भावाच्या चेहऱ्याभोवती अशा प्रकारे फिरवून ताम्हणाला टेकवायचे आहे. तर आपल्याला असं करत 3 वेळा आपल्याला भावाला सुपारीने आणि अंगठीने ओवाळून घ्यायचे आहे. जे काही तुम्ही सोने घेतले असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्या सोन्याने आणि सुपारीने 3 वेळा आपल्याला गोल ओवाळून घ्यायचे आहे. तर त्यानंतर कापूस भावाच्या डोक्यावरती ठेवायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्ही भावाला राखी बांधून घ्यायची आहे. यानंतर बघा, भावाला जे काही गोड पदार्थ आपण घेतला आहे, साखर, पेढा, काही पण गुलाबजाम, काही पण जो पदार्थ घेतला आहे तर तो खाऊ घालायचा आहे आणि शेवटी मग भावाला 5 वेळा आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे. यानंतर बघा, या प्रत्येक वस्तूचे महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते असा त्यामागचा भाव आहे. कापूस जो आहे तर तो कापूस हा कापसाचा भाव जो आहे तर कापसासारखे केस पांढरे होईपर्यंत भावाला दीर्घायुष्य लाभो असा त्यामागचा उद्देश आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा, अक्षता. अक्षता म्हणजेच अखंड तांदूळ. अक्षताप्रमाणेच औक्षवंत तू हो, अखंड आयुष्य तुला लाभू दे, तुला आयुष्यामध्ये यश मिळू दे अशी त्यामागची भावना आहे. त्यानंतर सुपारी. सुपारीसारखे टणक आरोग्य तुला लाभू दे. त्यानंतर सोन्याची वस्तू, तर सोन्यासारखे तुझे आयुष्य चमकू दे, अशी ह्या मागची मान्यता आहे.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राहू काळ कधी आहे, भद्रा काळ कधी आहे, भावाला कसे ओवाळावे, ओवाळताना योग्य दिशा कोणती असावी, शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सणवार मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.